उत्तर मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनेल स्टार सी कि वा राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्टार सी कि वा उद्धव ठाकरे आले दौऱ्याकडे या कोणत्याही दौरे जातात बॅगा नसतात प्रत्येक राजकीय पक्षाचा नेता हा दौऱ्याच्या वेळेला दोन बॅगा हे त्याच्याबरोबर असतात त्यांच्यावर दुसरं त्यांचे काही अधिकारी असतात किंवा त्यांचे बॉडीगार्ड असतात त्यांची एखा एखादी बॅग सुटकी छोटी बुटी त्यांच्याबरोबर असते परंतु आता महाविकास आघाडीला पराभव दिसत असले असल्या कारणानं हे असे व्हिडिओ चोरून व्हिडिओ काढणे मग त्याच्यावर बातम्या तयार करणे आणि लोकांमध्ये गैरसमज कसा पसरेल बघा पैशाचा अमा अमाप वाटप झाल्यामुळे आमचा पराभव झाला ही कारणं पुढं सांगता यावीत लोकांना म्हणून केलेला हा खटाट उपाय एवढंच जर त्यांना असं होतं एवढं व्हिडिओ आपल्याला लपून काढायचा होता तर त्या बॅगा पोलिसांना कंप्लेंट का नाही केली बॅगा का पकडल्या गेल्या नाहीत परंतु एखादं काय कोणतं तरी चित्र दाखवायचं आणि बघा याच्यातून बॅगा अरे बॅगा अशा नसतात घेऊन जात आम्ही जे काय मातोश्रीला बॅगा पोहोचवल्या आहेत ते अशा पद्धती पद्धतीने उघड नव्हत्या हो पोहोचवल्या गपचूप पाहू पोहोचवल्या ना त्याचे व्हिडिओ त्या पाहिजेत का त्यांना कोणत्या टेम्पतून पैसे आले कोणत्या गाडीमधून पैसे आले हे सर्व सुद्धा लोकांकडे आहे असं काय समज समजायचं काही कारण नाही आहे त्याचं उत्तर कसं देणार आहात तुम्ही कधी ईव्हीएम मशीनवर घोटाळ्याचा आरोप करायचा कधी बॅगा आणल्या म्हणून म्हणायचं कोणताही मूर्ख माणूस अशा पद्धतीने बॅगा आणून पैसे वाटप करू शकतो का पण तो ह्याच